ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण पूर्वतयारी भाग 5वा. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 10 मे 2024. आजपर्यंतची पहिली 4 सूत्रे: प्रयत्न, प्रचिती, प्रबोध, त्यानंतर प्रकृती, प्रवृत्ती, परिस्थिती, मग जमेल तसे, जमेल तेव्हा, जमेल तितके आणि जमेल तिथे, आणि शेवटी छान किंवा प्रसन्न वाटले पाहिजे. आज आपण जे सूत्र बघणार आहोत पाचवे, ते म्हणजे वेग आणि दिशा किंवा वल्हे आणि सुकाणू. एखादी शस्त्रक्रिया फार लवकर वेगाने करतात आणि त्याची आपण वाहवा करतो, पण त्या ऑपरेशनची, शस्त्रक्रियेची गरज होती का हो? हा दिशेचा भाग आहे. अजून एक उदाहरण पाहूया. एखादी व्यक्ती रोज कित्येक वर्ष देवदेव, पूजापाठ नित्यनेमाने करते आणि एवढे करूनसुद्धा त्याच्या जीवनात समाधान, आनंद, प्रसन्नता नसली याचा अर्थ काय? तर काहीतरी चुकतंय. दिशा बरोबर आहे पण काहीतरी चुकतंय. सध्या रस्ता रुंदी, महामार्ग छार करण्यावर भर आहे वेळ वाचवण्यासाठी, पण लवकर पोचून तेथे करायचे काय हे दिशा सांगते, दर्शवते. श्रीराम. प्रसन्नतेची योग्य, नेमकी, अचूक दिशा आपले संत साहित्य दाखवते, सांगते. सज्जन संगतीची दिशा पांडुरंग, माऊली, समर्थ व सर्व संतांनी दाखवली आहे. नुसतं दाखवली नाही तर त्यांनी त्याप्रमाणे आचरण केले आहे. आणि जगात सर्वात मोठा आणि सहज ओळखू येणारा सज्जन कोणता, तर तो म्हणजे निसर्ग. म्हणूनच महाबळेश्वर म्हणजे ईश्वराचे महाबळ. सदा सज्जनांच्या संगतीत राहा, निसर्गाच्या जवळ राहा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. प्रसन्न बाळंतपण विनामूल्य मार्गदर्शन दर गुरुवारी जरूर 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 लाभ घ्या. श्रीराम.